आ, पैसे खातात अशी देखील टीका त्यांनी केली अगदी दोन दिवस अगोदर तुम्ही पाहिलं तर हात जोडून काय म्हणत होता काय म्हणत होत माहित नाही काय म्हणत होता माफी मागतो विनंती करतो तुम्ही आमचे मोठे भाऊ आहे आमच्या सोबत आता त्याच भावाले तुम्ही पैसे खाताय म्हणतो किती तू काय म्हणते सरडा तरी थोडासा वेळानं रंग पलट होते दोन दिवस झाले तुम्ही पाया लागत होते आमच्या माफी मागापर्यंत आले होते माफी मागितली होती आणि आता लगेच म्हणजे याच्यावर लोकांना लक्ष घेतलं पाहिजे का हा जर सोबत असा वागते तर सामान्य लोकसोबत कसा वागत असत आणि हे हारलेल्या मानसिकतेतून बयान आले चित्र चित्रपष्ट आहे हार नक्की आहे कुठल्याही परिस्थितीत जे काही आज वक्तव्य येत आहे ना आणि तुम्ही रॅलीतल्या अर्धे मतं आम्हालाच भेटणार आहे त्याच्यातले तुम्ही फिकर नको करू ते कसे गेले काय गेले ते सगळं आम्हाला माहीत आहे त्याच्यानं मला असं वाटते का आलेले आमचे कसे होते एकले सौभारी मनातून होते मी रॅलीत पाहिले असन कशा पद्धतीनं आणलं जातं आमच्या इकडे गर्दी नव्हती निवड गर्दी पण होती तिथे दर्दी आहेच नाही सभा मोठ्या होईल कदाचित पण मत अर्ध पण राहणार नाही त्याचे मग नाही आहे आणि संपलेली गोष्ट आहे मला नाही वाटत ते तिसऱ्या नंबरवर राहीन काय तर आपले ते आनंदराव आंबेडकर आहे का नाही त्याच्या खाली जाऊन बसून म्हणजे क्रमांकावर चौथ्या क्रमांकावर नवनीत राणा चौथ्या क्रमांकावर राहीन शंभर क्रमांका टक्के ज्या पद्धतीनं सुप्रीम कोर्टाचा निकाल आज लागलेला नवनीतरणांच्या बाजूनं कसं पाहताय निकाल आता न्यायप्रिय लोक विचार करेन ना तुम्ही एक सांगा सत्तावन्न सत्तर पानाचा निकाल एकशे आठ एकशे आठ एक पानाचा निकाल हायकोर्टाचा आहे आणि ह्या कोर्टानं त्यांना सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून म्हणजे भावनकुळेनं जे म्हटलं निकाल लागायच्या अगोदरच निकाल लागला याच्याहून मला असं वाटतं का ही हाईट झाली आता अतिरेकीची हाईट झाली इतका अतिरेक नको निकाल लागायच्या अगोदर हायकोर्टचा निकाल लागायच्या अगोदर बावनकुळेमध्ये निकाल आमच्या हाती आहे एवढी जर तानाशाही चालू असेल न्यायालय जर आमच्या हा आमच्या गरिबाच्या सामान्य माणसाच्या इतका विश्वास न्यायालयावर आहे तो विश्वास जर असा पायदरी तुळल्या जात असेल तर मला वाटते सगळं संपल्यात जमा असेल मग अशा परिस्थितीत भाऊ भाजपाला हरवणं हे प्रमुख उद्देश ठेवून तुम्ही कुठेतरी महाविकास आघाडीला पाठिंबा जायला पाहिजे असं वाटत नाही का इतर ठिकाणी अमरावती सोडली तरी नाही ना, मला असं वाटते का जसे जसे दिवस येईल फिर होणे उसको हम भी एक गलती के त्यांनी चूक केली आम्ही ते दुरुस्त केली जशा जशा चुका करन तशा तशा दुरुस्त करायला आम्ही आहे ना मग कोर्टाच्या निकालानंतर केलं होत तेही बोलायला तयार नाही आहेत कोण उचलायला तयार नाही तर तुम्हाला माहित आहे काल मला चलता चलता एखाद्याने चिठ्ठी दिली धमकीची काही थोडक्या लोक राहणार आहे विरोध करायला लोकच ठेवणार नाही या देशात कुणी विरोध करन अतिशय वाईट अवस्था आहे धर्म जातीचं नाव समोर करून पुन्हा पिवळणूक करण्याचा प्रयत्न आहे झेंड्याचा रंग दाखवून पिवळणूक करण्याचा प्रयत्न हे आणि अति मी तर म्हणतो का लोकांना असं म्हणाल का भाऊ कधी कधी परातंत्र्यातले दिवस बरे होते की काय असं म्हणण्याची वेळ तुम्ही सांगा असं गृहित नव्हतं कधी का बरं किती टायमिंग व्यवस्थित आहे अर्जभराच्या अगोदर इतक्या टायमिंगवर कोर्ट कसं चालते हो म्हणजे हे जर सगळं तपासलं तर न्यायप्रेमी जे लोक आहे ज्यांना न्याय अपेक्षा आहे या देशामध्ये धर्म जात सगळं सोडून ज्यांना हा देशातली लोकशाही टिकावी असे वाटत असेल त्यांनी आता याचा विरोध केला पाहिजे ना आम्ही सैनिक म्हणून समोर आहो पण सैनिकाला मदत करण्याचं काम त्यांचे त्यांना जोश देण्याचं काम केलं पाहिजे ना मतदानातून ही जर व्यवस्था आहे तर पूज्य बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आपण लावतो आहे पूजा करतो आहे आणि त्यांच्या संविधानाची चिरफाड करून टाकतो आहे एका दिवसात हा अपमान आहे बाबासाहेबांचा अपमान आहे संविधानाचा अपमान आहे आणि लोकांचा विश्वास उडत चालला आहे यंत्रणेवरचा म्हणजे कधी काळी तर आमचं ते भूत आहे दिनेश भाऊचं भूत तिथं म्हणते तुम्ही एरींच्या जवळ आहे दुसऱ्या भूत इरुंच्याच जवळ आहे म्हणजे इतकी तानाशाही मला वाटतं लोकांनी काय झालं आहे की भा खूप व्यवस्थित गेम खेळलेला आहे एका इकडे धर्म दाखवून दुसऱ्या इकडे अन्यायाची तलवार चालवणं सुरू आहे आणि हे फार या देशाने भोगावं लागेल कदाचित नेमकं बोलता किंवा कोण काय काय आता त्याच्यामागचा कोण धनी आहे आणि का आहे एवढे काही लोक मूर्ख सगळं माहीत असतं त्याला काय वेगळं सांगायची गरज काय माझं काय म्हणणं आहे हे एवढं पष्ट आहे ना सूर्यप्रकाश आहे एवढं सत्य आहे आणि तेवढंच ते पष्ट दिसते पण त्याला वेगळं काय सांगायची गरज आहे पहिलं माझं काय म्हणणं आहे का हे जे प्रकार आहे हे दहा लोकांनी जर विचारलं तर कोणाला चिड येणारी गोष्ट आहे ना भाऊ तुम्ही उमेदवार दिलेला आहे आणि त्यावर राणा म्हणाले की बच्चू कुडू हे काँग्रेसची बी टीम झालेली आहेत मला असं वाटतं <coughs> तो काँग्रेसमध्येच होता ना तो तर राष्ट्रवादी काँग्रेसनंच निवडून दिला ना खासदार त्याला काय अधिकार हा त्याचा काय अधिकार आहे तुझा स्वाभिमान पक्ष राहिला नाही आता आमची बी ए आहे का सी ए आहे तू ते बघ त्याचा काय विषय आहे तुम्ही तुम्ही सांगा एका इकडे पत्नी बी जे पीमध्ये आणि हे स्वाभिमानमध्ये त्यांना बोलण्याचा काय अधिकार हो या अशा पद्धतीचं त्यांचा त्यांनी स्वाभिमान विकलेला आहे त्यांनी स्वाभिमान नाव तर ठेवलं पण त्याचा कोणालाही अभिमान राहिला नाही म्हणजे काळ्या यादीत नाव जाईल लोकांच्या अशी अवस्था आहे आणि मी सांगतो स्वावी वीस दिवस आहे चार जूनला निकाल असा लागेल लोक आम्ही जेव्हा फिरतोय तेव्हा म्हणतात भाजपवाले पण म्हणतात हा अतिरेक होत आहे सगळेच काही गुलाम थोडे असतं काही लोक स्वाभिमानी आहे ना त्यांनी स्वाभिमानी पक्ष गुंडाळला पण लोकांच्या मनात शिल्लक आहे ना अजून शेवट शिंदेचा वापर करून घेतात आणि मोदींवर टीका करतात असं ते म्हणत म्हणतात त्याला थोडं असं त्यांनी असं पण म्हटलं की माझा भाऊ हा सेटलमेंट करण्यात पटाईत आहे त्याला हा माहीर आहे राज्यात कुठं सेटलमेंट अधिकाऱ्याचं पद जर असतं तर ते त्याला जाणं गरजेचं आहे तर त्यांना त्यांनी याच्या अगोदर माफी मागितली मोठा भाऊही म्हणतं माफी मागतं एवढा लाचार माणूस हिंदुस्तान कुठं सापडन का सापड ना अरे सटलमेंट तर तू केलं दहा ठिकाणी तू भाजपसोबत सटलमेंट केली तू राष्ट्रवादीसोबत केली तुझ्या पदासाठी तू तु विधानसभेसाठी सटलमेंट करतं काय धंद्या काळाला लावू नको म्हणा काळाला लागलो ना तर लय बांधा होईल प्रश्नाच्या शेवटी रवी राणा म्हणाले की आगे आगे देखो होत आहे क्या कळणार तर काय आहे काही मला असं माहीत आहे का त्यांची ते जुनी आदत आहे काही गोष्टी नसलेल्या काही उखळून काढलेल्या ज्या गोष्टी अस्तित्वात नाही अशा काही गोष्टी काढून बदनाम करण्याचा किंवा एखाद्या वेळेस कुठेतरी अटकून आचार येतात म्हणा एखाद्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न होईल त्यासाठी आम्ही तयार आहोत छाती फाळून नवनीत या डोळ्यातून असू काढल्याने म्हटलं की माझ्यावर टीका करणाऱ्यांना हे सडेतोड उत्तर मिळालं सुप्रीम कोर्टाचं हां बरोबर आहे जनतेचं उत्तर काही वेगळं आहे जनतेच्या न्यायालयात ते हरणार आहे आणि रडणं म्हणजे सहानुभूती घेण्यावेळी आता ती सहानुभूती लोकांची संपली आहे किती डाव रडणार तुम्ही किती डाव रडणार आहे आणि निवडणुकीत रडणं चांगलं नसतं आहे तुम्ही सामान्य लोकांसाठी रडले असते तर कदाचित आम्हा आम्हाला त्याची एक थोडीशी क्यू तरी वाटली असते तुम्ही तुमच्या उमेदवारासाठी लढताय ह्याच मोठा दुर्दैवी गोष्ट आहे